उन्हाळ्यामध्ये रोज रोज नाश्त्याला काय बनवावं हा एक मोठा प्रश्न असतो. त्यातही डोसे, आंबोळी हेही नको वाटतं खायला. तर आज आपण असा एक पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत जो सगळ्यांना आवडेल. त्यासोबत एक मस्त चटणीसुद्धा बनवणार आहोत. बनवायला अतिशय सोपा आहे आणि पारंपरिक आहे. आपण सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. इथे मी इडली राईस घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही जुना तांदूळ यासाठी वापरू शकता. एक कप तांदूळ घेतलेत, त्यामध्ये अर्धा कप एवढे पोहे घातलेत आणि पाव चमचा मेथीदाणे घातलेले आहेत. आता आपण चांगलं धुवून घेऊयात. दोन तीन वेळेला याला चांगलं धुवून घ्यायचं आहे. यासाठी तुम्ही रेशनचा तांदूळसुद्धा वापरू शकता. आता हे धुवून झाले, यामध्ये भरपूर पाणी घालून चार तास हे भिजायला ठेवायचे. चार पाच तास झाले, तांदूळ चांगले भिजले गेलेले आहेत. ते आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. एकाच बॅचमध्ये हे सगळे तांदूळ आणि पोहे मी बारीक करून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला पाव कप एवढं दही घालायचं. दही खूप आंबट नसावं. यासोबतच साधारण अर्धा कप एवढा ओलं नारळ घालायचं यामध्ये आणि मिक्सरमधून आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. जसं आपण डोशासाठी पीठ बनवतो त्याच कन्सिस्टन्सीचं पीठ बनवायचे. गरज वाटली तर अगदी थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता, पण पीठ खूप पातळ करायचं नाही. तर अशा पद्धतीने हे बारीक करून घेतले, बघू शकता एकदम छान कन्सिस्टन्सी याला आलेली आहे. आता यावर झाकण ठेवणार आहे आणि आठ ते दहा तास हे मी फर्मेंट व्हायला ठेवणार आहे. आठ दहा तास किंवा रात्रभर ठेवू शकता. आता हे पीठ चांगलं फर्मेंट झालेलं आहे. हलकंसं याला मिक्स करायचं आहे. ओव्हर मिक्स केलं तर याची सगळी जाळी जाते आणि मग आपली जी Suranoli आहे ती व्यवस्थित होणार नाही. यामध्ये मीठ घालून एकदा हलकंसं याला मी मिक्स करून घेते. ओव्हर मिक्स अजिबात करायचं नाही. आता हे पीठ आपलं तयार आहे. आधी आपण चटणी बनवायला घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप एवढं ओलं खोबरं घ्यायचं आहे आपल्याला, नारळ घ्यायचं आहे. यामध्ये हिरवी मिरची घालायची, थोडंसं आलं घालायचं आहे, मीठ घालूयात. यासोबतच कोथिंबीर घालायची, भरपूर घालायची कोथिंबीर. थोडासा लिंबाचा रस घालायचा, साधारण अर्धा चमचा एवढा. एक चमचाभर डाळवं घालायचं आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि याला आपल्याला बारीक करून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण सुरुवातीला जास्त घेतलं तर चटणी बारीक होणार नाही, त्यामुळे सुरुवातीला एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आणि नंतर गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि कन्सिस्टन्सी याची कशी ठेवायची आहे त्यानुसार पाणी यामध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीने इथे हे छान मी बारीक करून घेतले. आता फोडणी करूयात. फोडणीसाठी एका पॅनमध्ये तेल घ्यायचं, त्यामध्ये मोहरी घालायची, भरपूर घालायची आणि तडतडू द्यायची. मोहरी पूर्णपणे तडतडली गेली की यामध्ये एक चमचाभर एवढी उडदाची डाळ घालून त्यालाही छान आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. डाळ छान फ्राय झाली यामध्ये की थोडासा हिंग घालायचा, गॅस बंद करायचा या स्टेजला. कढीपत्ता घालायचा आणि यावर पटकन झाकण ठेवायचं म्हणजे तेल उडत नाही. कढीपत्ताही चांगला तळला गेलेला आहे. आता ही फोडणी आपल्याला अगदी थोडी गार होऊ द्यायची. खूप गरम फोडणी जर नारळाच्या चटणीमध्ये घातली तर चटणी खराब होऊ शकते, त्यामुळे त्याला थोडंसं हलकंसं गार करून घ्यायचं आणि मगच यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे. तर इथे बघू शकता हे मिक्स करून घेते. अगदी मस्त अशी आपली चटणी इथे तयार आहे. आता आपण चटणीही बनवून घेतलेली आहे. आता आपण याची Suranoli बनवून घेऊयात. हा एक कोकणी पदार्थ आहे, पारंपरिक पदार्थ आहे. एक लोखंडी भांडं मी गरम करायला ठेवले. लोखंडी नॉनस्टिक कुठलंही घेऊ शकता. त्याला थोडंसं तेल आणि पाणी लावून घ्यायचे. सुती कपड्याने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं म्हणजे ते छान नॉनस्टिकी होतं. आणि हे बॅटर अशा पद्धतीने यामध्ये हलकंसं पसरवून घ्यायचं. खूप पातळ करायचं नाही, याला थोडंसं जाडसर ठेवायचं. यावरती झाकण ठेवायचं आणि अर्धा मिनिट याला एक वाफ येऊ द्यायची. एक वाफ आली किंवा हे छान झालं की काढून घ्यायचं. हवं तर तुम्ही अशा पद्धतीने याला दुसऱ्या बाजूने भाजून घेऊ शकता, पण शक्यतो गरज पडत नाही. आता हे छान तयार झालेले काढून घेऊयात. आणि याच पद्धतीने राहिलेल्या पिठाचे सुद्धा आपण हे जे Suranoli आहे बनवून घेऊयात. आता अशा पद्धतीने इथे ही जी Suranoli आहे आपण बनवून घेणार आहोत. खूप छान होते, जाळीदार होते, खायलाही टेस्टी लागते. यामध्येच आणखी एक व्हेरिएशन असतं, तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत झालेली आहे आणि ही जी चटणी आहे आपण बनवलेली त्यासोबत खूप टेस्टी लागते. तर इथे बघू शकता एकदम मस्त आपला नाश्त्याचा प्रकार तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.